नमस्कार, मी डॉक्टर दीपाली विजय कट्टे. मी सिव्हिल हॉस्पिटल बीडला ॲज अ पॅथॉलॉजिस्ट म्हणून इथे काम करत आहे गेल्या 13 वर्षापासून. आज 8 मार्च रोजी आपण महिला दिनानिमित्त इथे एकत्र जमलेलो आहोत. तर यासाठी आज संविधानाने आपल्याला म्हणजे जो समानता हा जो हक्क दिलेला आहे त्याबद्दल मी तुम्हाला बोलू इच्छिते. आज आम्ही तिघीजणी बहिणी आहोत, पण संविधानाने जे महिलांना, त्यामुळे माझ्या आईवडिलांनी मला आज शिक्षण दिलेलं आहे. त्यामुळे आज आम्ही तिघीही बहिणी आम्ही आमच्या स्वतःच्या पायावर इथे उभं आहोत. आम्ही चांगल्या प्रकारे शिक्षण घेतलेलं आहे. संविधानाचा याबद्दल मी आभार मानते, कारण यामुळे ज्या महिला आहेत त्या चांगल्या प्रकारे शिक्षणामध्ये शिक्षित होत आहेत. ते त्यांचे विचार पूर्ण असं म्हणतात की महिला फक्त घरालाच नाही तर दोन्ही घरांना शिक्षित करते, म्हणजे बाहेरकडच्या आणि सासरकडच्या, आणि प्लस आपल्या समाजाला सुद्धा ती सुधरवायचं काम करत असते. तर त्यामुळे प्रत्येक महिलेने शिक्षण घेणं हे फार गरजेचे आहे. समानता म्हणजे काय? मुलाला आणि मुलीला म्हणजेच पुरुष आणि स्त्रीला समान अधिकार संविधानाने दिलेले आहे. कारण ही समानता फक्त शिक्षणातच नव्हे तर आपण जे नेहमीची जी वागणूक आहे, आपले जे जिथे मी प्रायव्हेट सेक्टरमध्ये काम करणाऱ्या महिला असो, गव्हर्नमेंटमध्ये काम करणाऱ्या महिला असो, त्यांना समानता भेटते आहेत, पण कुठेतरी कमतरता आपल्याला जाणवते आहेत. जसे घरामध्ये म्हणा, आपण जेव्हा राहत असतो तेव्हा आपल्या मुलाला वेगळ्या प्रकारचे कामं सांगतो आणि मुलीला वेगळ्या प्रकारचे कामं सांगतो. आपणच आपल्या घरामध्ये आपल्या मुलांना समानता आपण शिकवतच नाही आहोत. म्हणजे असं सांगतो आहोत की नाही, हे फक्त मुलीचेच काम आहेत, भांडे घासणं म्हणो, भाज्या चिरणं म्हणो, घरामध्ये स्वयंपाक करणं असो, आणि समानता भेटणे हे फार गरजेचे आहे. त्यासाठी प्रत्येक जी महिला आहे, प्रत्येक जे पुरुष आहेत, घरामध्ये जे आई वडील आहेत, त्यांनी याचा समानता समजून घरामध्ये कामं तेवढंच डिव्हाइड करून घरामध्ये कामं केली पाहिजे, की जेणेकरून आपली जी पुढची पिढी आहे ते आपल्याला बघूनच शिकत असतात. त्यामुळे ते जर आपल्याला जेव्हा बघतील की नाही, माझे आई आणि वडील दोघंजणं मिळून घरामध्ये कामं करत आहेत, याचा अर्थ आम्ही सुद्धा ते कामं केले पाहिजेत. तर तेव्हापासूनच घरामधूनच ही समानता जर सुरू केली तर घरामध्ये, समाजामध्ये आणि देशामध्ये खऱ्या अर्थाने महिलेला समानता भेटेल.
तर माझा महिला दिनानिमित्त एवढीच इच्छा आहे की संविधानाने समानता दिली आहे, ती पुरुषाने सुद्धा तिला हातभार लावणं हे तेवढंच गरजेचं आहे. माझी एवढीच इच्छा आहे की पुरुषांनी सुद्धा महिलेला समानता मिळावी यासाठी प्रयत्न करावे, एवढीच माझी इच्छा आहे. धन्यवाद.